मानवी आयुष्यामध्ये पैशाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या पैशाला मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करत आहेत, परंतु सगळ्यांच्या नशिबात पैसा नाही. मित्रांनो, कष्ट तर सगळेच करतात, परंतु कष्टासोबत नशिबाची सुद्धा साथ गरजेची असते. त्याच्यामुळेच घरामध्ये पैसा येईल. जर तुम्हाला आर्थिक चणचण असेल, घरामध्ये काही पैशाच्या अडचणी असतील, तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे आणि तो उपाय आहे बघा या कवडीचा. हा उपाय जर तुम्ही केला ना तर नक्की तुम्ही मालामाल होताल, तुम्हाला घरामध्ये पैशाची अडचण सापडणार नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हा कवडीचा उपाय करायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, ही बघा ही कवडी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. या कवडीचा जर एक छोटासा उपाय तुम्ही केला ना तर तुम्ही रातोरात श्रीमंत होताल आणि तुमच्या घराकडे पैसा चुंबकासारखा आकर्षित होईल. घरामध्ये पैशाची अडचण भासणार नाही. मंडळी, काय करायचं, ही कवडी घ्यायची बघा. ही कवडी थोडी पिवळसर रंगाची, या कवडीचं नाव आहे लक्ष्मी कवडी. ही कवडी तुमच्या घरामध्ये आणा आणि लाल रंगाच्या दोऱ्यामध्ये जो व्यक्ती कमवता आहे, जो व्यक्ती नोकरीला आहे, जो घरामध्ये पैसा आणण्याचं काम करतो किंवा व्यावसायिक असेल, त्याच्या गळ्यामध्ये ही कवडी धारण करा. असं केल्यानं काय होईल, तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. कवडी ही माता लक्ष्मीची लाडकी बहीण आहे, छोटीशी बहीण आहे आणि त्याच्यामुळे कवडीची कृपा तुमच्यावर झाली की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आपोआप होते. त्याच्यामुळे ही कवडी तुमच्या गळ्यामध्ये अवश्य धारण करा. या कवडीचं महत्त्व अनन्यसाधारण आपल्या शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे. ही कवडी तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्त करू शकते. रामकृष्ण हरी.